Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. अंगणात खेळत असताना फुगा फुगवताना आठ वर्षाच्या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना धुळ्यातील यशवंतनगरमध्ये घडली. फुगा फुगवताना तोंडातच तो फुटला आणि घशात ह्या फुग्याचा तुकडा अडकल्याने तिचा श्वास अडकला. श्वास घेताना त्रास होतोय हे लक्षात येताच घरच्यांनी तिला तातडीने जवळच्या खाजगी रुग्णालयात नेले, पण तोपर्यंत उशीर झाला होता. डॉक्टरांनी मुलीस तपासून मृत घोषित केले. या घटनेमुळे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जातीये. डिंपल मनोहर वानखेडे असं या मुलीचं नाव होतं. रबरी फुगा तोंडात फुटल्यानं त्या फुग्याचे तुकडे श्वासनलिकेत अडकल्याने आठ वर्षाच्या चिमुकलीला जीव गमवावा लागला. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्यानंतर प्रशांत कोरटकर हा पंचवीस फेब्रुवारीपासून फरार होता. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत त्याने आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. नागपुरातून फरार झालेला कोरटकर चंद्रपूरमध्ये लपून बसला होता. कोल्हापूर पोलीस त्याला अटक करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणाहून तो फरार झाला होता. त्यानंतर तो दुबईत पळून गेल्याचे वृत्तही माध्यमांमध्ये झळकले. मात्र महिन्याभरानंतर प्रशांत कोरटकरला तेलंगणातून अटक करण्यात यश आलं. कोरटकरने न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता, जो अतिरिक्त सत्र न्यायाधीश डी व्ही कश्यप यांनी अठरा मार्च रोजी फेटाळला होता. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन तपास जलद व्हावा म्हणून न्यायालयाने कोरटकरला पोलीस कोठडीत पाठवण्याचे आदेश दिले होते. मात्र आता कोरटकरला पोलिसांनी कोठडीतून दुसरीकडे पहाटे पाच वाजता हलवण्याचं वृत्त. मध्यरात्री कोरटकरच्या छातीत दुखत असल्याने त्याला वैद्यकीय तपासणीसाठी हलवण्याची माहिती दिली. पुणेकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे. वीज बिल न भरलेल्या ठिकाणांचा वीज पुरवठा खंडित करण्याची मोहीम महावितरण विभागाने सुरू केली आहे. पुणे विभागात गेल्या पंचवीस दिवसात तब्बल एकोणतीस हजार जणांचा वीज पुरवठा वीज बिल न भरल्यामुळे खंडित करण्यात आला आहे. पुणे विभागाच्या महावितरण विभागाने थकबाकी वसुली करण्यासाठी आता वीज पुरवठा खंडित करण्याची मोहीम सुरू केली आहे. घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांकडे अठ्ठ्याऐंशी कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांपेक्षा अधिक थकबाकी आहे. या महावितरणाचा अधिक भार ग्राहकांकडील वीज बिलाच्या दरमहा वसुलीवर असल्यामुळे आता विभागाने थकबाकी वसुली करण्यासाठी वीज पुरवठा खंडित करण्याची मोहीम तीव्र केली आहे.
जिल्ह्याच्या कल्याण आंबिवली परिसरामध्ये राहणाऱ्या इराणी वस्तीमधील एका चोराच्या चेन्नईमध्ये एन्काउंटर करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. विमानाने परदेशात जाऊन दरोडे टाकण्याचं काम एका टोळीकडून व्हायचं. या टोळीत हा चोरटाही असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. चेन्नई पोलिसांनी या टोळीतील एकाचा एन्काउंटर केला असून दोघे जण गंभीर जखमी आहेत. विविध गुन्ह्यांमध्ये पोलिसांच्या रेकॉर्डवर असलेले हे गुन्हेगार आहेत अशी माहिती समोर आली आहे. त्यापैकी जाफर गुलाब इराणी या चोराचा पोलिसांच्या चकमकीत एन्काउंटर झाल्याची माहिती समोर आली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या होऊन चार महिने लोटले. या प्रकरणातील तीन आरोपींनी त्यांचे अपहरण आणि खून केल्याची कबुली दिली. सुदर्शन घुले, जयराम चाटे आणि महेश केदार यांनी कोठडीत या कबुली जबाब दिला. पण या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. गेल्या चार महिन्यांपासून तो यंत्रणेला गुंगारा देण्यात यशस्वी झालाय. त्यावरून खासदार बजरंग सोनवणे यांनी बीड पोलिसांवर चांगलेच तोंडसुख घेतले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. संपूर्ण राज्याला हादरवून सोडणाऱ्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक मोठी अपडेट आहे. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांपैकी एक सुदर्शन घुले याने हत्या केल्याच्या कबुली जबाब दिलाय. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी क्रूर हत्या करण्यात आली होती. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर त्यांच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर अटक व्हावी, देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी राज्यभरात मोठे आंदोलन झालं. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया ही लढाई लढण्यामध्ये आघाडीवर होत्या. आता सुदर्शन घुले यांनी कबुली दिल्यानंतर अंजली दमानिया यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ठाणे जिल्ह्यातील अंबिवली येथील इराणी वस्तीमध्ये गुन्हेगारांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर वारंवार हल्ले होत असल्याचा अनेक घटना समोर आल्या आहेत. कल्याण नजीक असलेल्या अंबिवली येथील कुप्रसिद्ध इराणी वस्ती ही पोलिसांवर हल्ले करण्यासाठी कायम चर्चेत असते. सराईत गुन्हेगारांचा अड्डा म्हणून या वस्तीची ओळख आहे. पोलिसांवर वारंवार हल्ले होत असल्याच्या अनेक घटना समोर आल्या असून पार्श्वभूमीवर लवकरच कोम्बिंग ऑपरेशन आणि ऑल आउट ऑपरेशन राबवण्यात येणार आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी ही माहिती दिली. पोलीस आणि पालिका अधिकाऱ्यांनी कारवाईचे नियोजन सुरू केले आहे. एटीएसचीही मदत घेत सराईत गुन्हेगारांना अटक करण्याचा निर्णय तर गुन्हेगारांना आश्रय देणाऱ्यांवर मोकोका अंतर्गत कारवाई देखील होणार आहे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करण्यात आली होती. या हत्येचे व्हिडिओ शूटिंग या हैवान आरोपींनी केलं. त्यांना हालहाल करून मारण्यात आले. त्यांच्या या खून प्रकरणाने आरोपींची सडकी मानसिकता समोर आली. तर दुसरीकडे अवघ्या महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. चार महिन्यानंतर बीड जिल्हा आणि सत्र न्यायालयात काल या प्रकरणाची सुनावणी झाली. सुदर्शन घुले, जयराम चाटे आणि महेश केदार या आरोपींनी चार महिन्यानंतर संतोष देशमुख यांचा खून केल्याची कबुली दिली. या प्रकरणात आता धनंजय देशमुख यांनी मोठी प्रतिक्रिया दिली आहे. पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्रात आजही हळदी कुंकू लावून बाहुल्या पडलेल्या दिसल्या की भानामती जादूटोणाचे प्रकार असल्याचे समज होताना दिसतात. असाच एक प्रकार सांगलीतील इस्लामपुरात घडलाय. इस्लामपुरातील महिलेने दार उघडताच उंबरठ्यावर बकऱ्याचे मुंडकं रंगीत दोरीने अडकवल्याचं दिसलं. दार उघडताच सुया टोचलेले एकवीस लिंबू दिसल्याने जादूटोणा केला आणि करणीचा प्रकार असल्याचे सांगत लोक भयभीत झाल्याची घटना घडली आहे. राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशनाची नुकतीच सांगता झाली. या अधिवेशनानंतर ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत राज्य सरकारवर टीका केली. अर्थसंकल्पीय अधिवेशन निरर्थक होतं, अपयश लपवणारं अधिवेशन होतं, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी घणाघात केलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.